नमस्कार, माझं नाव राधेय जाधव, मी पुण्यातला आहे. एकदम जोरात तो किंचाळत होता की मी तुम्हाला फसवलं, मी बोलून आणलं तुम्हाला, मी आता तुम्हाला सोडणार नाही. अँड ऑल. अभि डायरेक्टली त्याच्यातला तो चेंज बघून आम्ही स्वतः घाबरलो की अरे काय झालं.
मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तुम्ही पहिलो जो आवाज ऐकलास तो आवाज आपल्या सबस्क्रायबरांचो असा. त्यांचं नाव राधेय जाधव आणि त्यांनी जे अनुभव आपल्याक पाठवल्यानी हा. ते पुण्यात रवायचे, पण आपल्या मित्रांसोबत ते कोकणात फिराक गेले होते. पण त्या दरम्यान त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो इतको भयंकर असा की ता सगळं ऐकान तुमचे हातपाय थरथर कापाकत लागतील. आता ह्यो एवढो काय मोठो भयंकर प्रकार हा तो तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, मी राधेय जाधव. मी पुण्यात ग्रॅज्युएशन करत होतोय. तेव्हाचो साल साधारण दोन हजार पंधराचो होतो आणि तेव्हा आम्ही एका रूममध्ये रवायचो, ज्यात माझे तीन मित्र होते, विकी, गणेश आणि विनायक. विनायक कोकणातलो होतो. तर तेव्हा झाला असा होता, बरेच दिवस झाले आम्ही काय असे बाहेर फिराक गेलो नाही होतो. अभ्यास एके अभ्यास आमचो चालू होतो आणि तेव्हा आमचं नुकताच एक सेमिस्टर संपलेला आणि सुट्टे पडले होते. त्यामुळे आम्ही आपलो विचार करूक लागलो की आता लागान सुट्टे पडले तर खंयतरी मस्त फिरान येऊया. पण जायचा खंय ह्यो मोठो प्रश्न होतो. तसो विनायक पटकन म्हणालो, अरे तुम्ही kokan बघलास काय? कारण विनायक कोकणातलो जरी असलो तरी बाकी आम्ही तिघांपैकी कोणच कोकणात कधी जाऊक नाही होतं. पण आमका माहिती होता kokan म्हणजे एक स्वर्गच असा आणि आमच्या सगळ्यांची इच्छा होती की एकदा kokan बघायचा. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की आपण विनायकच्या गावाकडे जायचा आणि तीन चार दिवस रवायचा. ठरल्याप्रमाणे आम्ही शनिवार रविवार बघितलं आणि लगेचच पुण्यावरसून कोकणात जाऊक निघालो. तो ऑगस्टचो महिनो होतो, त्यामुळे कोकणात पावसाचे दिवस होते आणि संपूर्ण सगळा हिरवागार झाला होता. जसे जसे आम्ही कोकणात येऊक लागलो तसं आजूबाजूचा तर सगळा सौंदर्य बघून एकदम मस्त वाटाक लागला. पहाटे पहाटेच आम्ही कोकणात इलो आणि थंयसून खंयतरी आतमध्ये दोन तासाच्या अंतरावर विनायकचा गाव होता. त्याचा आता नेमका गावाचं नाव माका माहिती नाही, पण तो आमका आतमध्ये घेऊन गेलो आणि सकाळी नऊ वाजेपर्यंत आम्ही विनायकच्या गावच्या घराकडे येऊन पोचलो. त्याचा घराकडे कुटुंब होता, म्हणजे त्याची आई, पप्पा, आजी, आजोबा, त्याची मोठी बहीण, ह्या सगळ्यांका आम्ही भेटलो. विनायकने तसा फोन करून घरच्यांका आधीच सांगितलेला होता, त्यामुळे त्यांनी सगळ्या खाण्याची राहण्याची सगळी सोय त्यांनी केलेल्यानी. सकाळी गेल्या गेल्या विनायकच्या आईन मस्त घावणे आणि चाय दिल्यान. ता सगळा आम्ही खालो आणि प्रवासासून इल्यामुळे आम्ही जरा वेळ आराम केलो. बघता बघता तो दिवस आमचो निघून गेलो. पण रात्री साडेसात आठच्या दरम्यान विनायकच्या घरच्यांनी आमका जेवक वाढल्यानी. तशी आमका एवढ्या लवकर जेवची सवय नाही होती, पण विनायक म्हणालो की आमच्या गावाकडे असा लवकरच जेवतात, त्यामुळे मग आम्ही जेवण वगैरे घेतलं आणि जेवण एवढा मस्त होतं की आम्ही त्याच्यावर तावच मारलो. त्यामुळे जेवण खूपच अंगार इलेला. म्हणून मग आम्ही म्हटलं की आता वाईच फिरान वगैरे येऊया. तसं पण साडेआठच झाले होते आणि आमका काय एवढ्या लवकर झोपाची सवय नाही, म्हणून मग विनायक म्हणालो की चलात चला फिरान येऊया. म्हणून आम्ही चौघवले जण गावच्या त्यांच्या एका मंदिराकडे जाऊक निघालो. विनायक म्हणालो की गावात आमच्या एक मस्त मंदिर असा, तुमका दाखवतय, असा म्हणान तो आमका थंय नेवक लागलो. मग आम्ही चलता चलता त्या मंदिराकडे इलो. मंदिरात पाया वगैरे पडलो आणि त्यानंतर आम्ही आपल्या तेका विचारूक लागलो की अजून काही फिराक हा काय. तसो तो म्हणालो आता रातचे अजून खंय फिरतलास, चला घराकडे जाऊया. तसं आमचं लक्ष त्या मंदिराच्या मागच्या एका वाटेकडे गेलो. तसं आम्ही आपल्या तेका विचारूक लागलो, काय रे ही वाट खंय जाता? तसं तो बोललो, अरे आता नको, ती वाट डोंगरार जाता आणि रातचा कोण थंय जायत नाय. तेव्हा तसे आम्ही सगळे तरुणच आणि एकदम नवीन विचाराचे, त्यामुळे आमका तसं ह्या सगळ्या गोष्टींवर विश्वास अजिबात नाही होतो. म्हणजे लोका म्हणतात की थंय जाऊ नको, ती जागा बरी नाया किंवा थंय रातचा जाणं बरा नाय, ह्या सगळ्याकडे आम्ही तसं जास्त लक्ष देत नाही होतं. त्यामुळे विनायकने जेव्हा आमका सांगितल्यान की थंय कोण जायत नाय, तेव्हा आम्ही मुद्दामूनच तेका म्हटलं की आता तर आपण जायचाच. पहिल्यांदा विनायक आमका नायच म्हणा होतो. तो म्हणाक लागलो की ह्या मंदिरापर्यंतच आमची गावची वेश असा, त्याच्या पलीकडे गेलास की आमच्या गावाच्या वेशाच्या बाहेर जातलास, त्यामुळे रातचा कोण अशी वेश पलटून जायत नाय.
तसे आम्ही आपले तेका चिडवूक लागलो की अरे एवढं मोठं झालं आणि तू काय असल्या गोष्टींवर विश्वास ठेवतं, चल आपण चौघे जण काय होतला. तो काय काय करून आमकां सांगा होतो की वरती रस्त्याक लायटी नायत, रस्तो खराब हा. पण आम्ही म्हटलं ठीक हा, मोबाईलचे टॉर्च तर असत, ते पेटवून जाऊया, तू चल असा म्हणान शेवटी कसा बसा आम्ही तेका मनवलं आणि चौगवले जण मंदिरामागच्या त्या रस्त्यान वरती जावंक लागलो. तो रस्तो एका डोंगरावर जायत होतो आणि त्या रस्त्याक लायटी वगैरे अजिबात नाही होते, कारण थंय कोणचो जास्त वावर नाय, ज्यामुळे सगळो अंधारी भाग आणि आजूबाजूक तशी झाडां झुडपां वाडली होती आणि पावसाचे दिवस असल्यामुळे चित्रविचित्र प्राण्यांचे आवाज मात्र कानी पडा होते. पण त्या एकदम शांत वातावरण बघून आमकां सगळ्यांका ता खूप आवडला होता. म्हणून आपले आम्ही गप्पा मारत मारत त्या रस्त्यान हळूहळू आपले वरती चढाक लागलो. मस्त थंडगार वातावरण होता, त्यामुळे दमाक काय होऊक नाय. आम्ही आपले चढत चढत वरती पोचलो. आमकां कळालाव नाय की आम्ही किती लांब इलो होतो. तेवढ्यात विनायक म्हणालो, हे आपण खूपच वर इलो, आता आपण मागे जाऊया आणि खूप उशीर पण झालो हा. म्हणून मग आम्ही म्हटलं ठीक हा, बस झाला, हयसून मागे फिराया. म्हणून मग आम्ही थंयसून मागे फिरलो आणि परत त्या डोंगरावरसून खाली उतराक लागलो. पण जशी आम्ही थंयसून पाठ फिरवतो तेव्हापासूनच एक विचित्र प्रकार गणेश सोबत घडाक लागलो. म्हणजे थंयसून आम्ही खाली उतराक घेतलो तेवढ्यात गणेशका असो भास जालो की तेका कोणतरी मागसून पकडता. पहिल्यांदा तेनी एवढं काय लक्ष देवक नाय, तेका वाटला की म्हाकाच भास होता म्हणून तेनी आमकां काय सांगाक नाय. बघता बघता परत तेका तसाच जाणवूक लागला की कोणतरी त्याचा मागसून शर्ट पकडता, तेका थांबवूक बघता. दुसऱ्यांदा जेव्हा ह्यो सगळो प्रकार घडलो तेव्हा जरा तेका विचित्र वाटला आणि तेनी आमकां सांगितल्यान की अरे म्हाका कोणतरी मागसून पकडता. तेच आता पहिल्यांदा बोलणं ऐकान आम्ही सगळेजण तेका हसाकत लागलो आणि चिडवूक लागलो, काय रे बायल्यासारखो काय घाबरतं, तुका कोण मागसून वडतला, आणि तेचे टिंगल करूक लागलो. त्यामुळे तेका तेचो राग येलो आणि तो मग पुढे पुढे चलाक लागलो. पण नंतर नंतर ह्योच प्रकार विकी सोबत सुद्धा घडलो. विकीक सुद्धा जाणवला की कोणतरी तेका मागसून पकडूक बघता. म्हणजे ह्या आधी गणेश सोबत ह्यो प्रकार घडलो तेव्हा आम्ही कोणीच एवढा काय मनार घेवक नाय, उलटा तेका चिडयत होतो. पण जेव्हा विकीन आमकां सांगितल्यान की अरे म्हाका असं आता वाटलं की कोणीतरी म्हाका पकडल्या ना, तेव्हा मात्र आमची मजा मस्ती थांबली. आम्ही आपल्या तेका मनाक लागलो की ए बाबा उगाच आता तू सुरू करू नको, काय तर खरा सांग. पण तू मनाक लागलो अरे नाय, आता म्हाका स्पष्ट जाणवलं कोणीतरी म्हाका मागसून पकडल्यान, मागे मी वळान बघते तर मागे कोण नाही होता, काय आहे सगळा.
तेव्हाच आमका थोडीशी चाहूल लागली होती की काहीतरी आता हय आपल्यासोबत घडता. म्हणजे आमका ह्या सगळ्यांवर अजिबात विश्वास नाही होतो, पण ह्या सगळा घडाक लागल्यामुळे आम्ही जरा तेव्हा घाबरलो होतो. आणि त्यानंतर मग आमची मजा मस्ती थांबली. आम्ही थंयसून सरासर खाली उतराक लागलो. हळूहळू त्या डोंगराखालचं मंदिरसुद्धा जवळ येऊक लागला होता. पण जसं आता मंदिर जवळ येता तसे हे प्रकार खूपच वाढाक लागले. पहिल्यांदा गणेशसोबत घडला, मग विक्कीसोबत आणि मग माझ्यासोबत सुद्धा ह्योच प्रकार घडलो. कुणीतरी माका मागसून अक्षरशः पकडल्यान. माका पाऊल पुढे टाकूकच गावाक नाय. तेव्हा तर माझे हातपाय थरथर कापाकत लागले. म्हणजे ह्या आधी मी असो कधी अनुभव पुऱ्या जन्मात घेऊक नाही होतय. आणि थंयचं वातावरण सुद्धा काय तर विचित्रच झाला होता. म्हणजे आमकां तेव्हा स्पष्ट जाणवा की आमच्या मागसून कितीतरी लोकां चलतत, आमकां आवाज देतत. म्हणजे असो प्रकार थंय रातचो घडाक लागलो होतो. आनी त्या सगळ्या प्रकारानंतर आमी तर अक्षरशः थंयसून धांवतच सुटलो, कारण आमकां कळान चुकला की कांयतरी नकारात्मक शक्ती दिसता. आनी विनायक सुद्दां खूपच घाबरलेलो. तेका कळान चुकला होता की भुताटकीचा आनी ह्या गांवचे वेशे भायर येवन आमी खूप मोठी चूक केलं. तो आमकां तेव्हा एकच बोललो की पळा लवकर. तशें आमी थंयसून जीव घेवन पळालो आनी कशे बशे तो डोंगर उतरान गांवच्या त्या मंदिराकडे येवन पोचलो. जशे आमी त्या मंदिराकडे येतो तशे ते सगळे प्रकार क्षणात बंद झाले. म्हणजे नंतर आमकां काय तसो भास वगैरे अजिबात होवंक नाय. पण जोपर्यंत आमी त्या डोंगराच्या वाटेवर होतो तोपर्यंत आमकां कोण ना कोण मागसून पकडता, कोणतरी चलता बोलता, आमकां नांवान हाक मारता, ह्या सगळा आमकां जाणवत होता. पण ता सगळा बंद झाल्यावर थोडो आमच्या जिवात जीव इलो. मग आम्ही थंयसून सरळ घराकडे गेलो. तरी तेव्हा रात्रीचे साडे दहा होईत इले होते. घराकडे गेल्यानंतर आम्ही विनायकच्या घरच्यांका काय याबद्दल सांगाक नाय ना विनायक काय आपल्या आईबापांका बोललो. घरचे त्याचे विचारत होते की एवढं उशीर कशाक झालो, खंय गेला होतास? तसं त्यांनी सांगितल्यान की खंय नाय, मंदिरात बसलो होतं, गप्पा मारता मारता वेळ कधी गेलो तर कळलाच नाय, असा काहीसा त्यांनी सांगितल्यान. आणि मग त्यानंतर त्याच्या घरच्यांनी आमच्या झोपाची सोय केल्याने तसे आम्ही जाऊन सरळ झोपलो. झालेल्या प्रकारामुळे तसे सगळे घाबरलेच होते आणि पळत पळत इल्यामुळे दमसुद्धा खूप लागलेलो, त्यामुळे पडल्या पडल्या सगळे झोपले. आणि सकाळी आम्ही मगे उठलो. सकाळी उठल्यानंतर नाश्ता वगैरे झाला, अंघोळ वगैरे करून झाली. तसं विनायक आमका म्हणालो की चला आपण मंदिरात जाऊन पाया पडान येऊया. तसे आम्ही म्हटलं ठीक आ, चल जाऊया. पण तेवढ्यात गणेश म्हणालो की तुम्ही जाऊन येवा, मी हयच थांबतोय. आमकां पहिल्यांदा काय समजाक नाय. तेका आमी म्हटलं अरे हय थांबान काय करतलो, चल वायच फिरान येवया. पण तेची काय इच्छाच होयत नाही होती आणि तेका देवावर किंवा भुताखेतांवर जास्त काय विश्वास नाही होतो. त्यामुळे तो आमकां म्हणाक लागलो की तुम्ही जावा, मी थांबतोय.
तेका आमी खूप मनवचो प्रयत्न केलो पण तो काय ऐकलो नाय. शेवटी मग आम्ही तिघेच जण गावच्या त्या मंदिरात गेलो, मस्त पाया वगैरे पडलो, दर्शन घेतलं आणि परत घराकडे इलो. तोपर्यंत गणेश खोलीतच बसान मोबाईलवर काहीतरी करीत होतो. आणि आम्ही जसे घराकडे येतो तसो तो आमका म्हणाक लागलो की चला मी तुमका एक जागा दाखवतोय, एक नंबर जागा गावली हा. तसो विनायक आपलो विचारूक लागलो, खंयची जागा, माका आधी सांग खंय जावचा. तसो तो म्हणाक लागलो, अरे काल आपण ज्या डोंगरावर गेलो होतो ना त्या डोंगराच्याच पलीकडे एक जबरदस्त जागा हा. आणि तो जागेची अशी वर्णना करूक लागलो की असा असा ठिकाणा ह्या ह्या थंय आसा, ह्या मस्त बघण्यासारखे आसा. आणि कालच्याच रस्त्यान पुढे गेल्यावर एक उजव्या बाजूक रस्तो जाता, त्याच रस्त्यान खाली जावचा असा आणि खाली गेल्यावरच ह्या ठिकाणा, असं तो एकदम सविस्तरपणे सगळा सांगाक लागलो. ता सगळा ऐकान विनायक आपलो तेका विचारता, ए गण्या, तुका ह्या सगळा कसा माहिती? तू कोकणात ह्या आधी पहिल्यांदा इलं काय? तसो तो जरा अडखळलो आणि त्यानंतर पटकन म्हणालो, अरे नाही रे, मी मोबाईलात बघितलंय, मॅपवर दिसता ना या सगळा. पण आमका त्याचा एका उत्तर पटला नाही होता, कारण तेव्हाच्या काळी एवढो मॅप ॲडव्हान्स नाही होतं. म्हणजे रस्ते वगैरे थोडेफार दिसायचे, पण असो डोंगरातलो पायवाटेचो रस्तो मॅपवर कसो काय दिसाक शकता? आणि ह्या तर काय नाय, रस्त्यासोबत त्यांनी ठिकाणाचं सुद्धा वर्णन केल्या नव्हता. आणि तो आमच्या पाठीत लागलेलो की चला आधी ह्या नाही बघलास तर मग तुम्ही खूप काहीतरी चुकवतलास असा मनान मनान. शेवटी तिने आमका तिघांकावर राजी केल्यान आणि आम्ही आपले चौघेजण परत त्या डोंगरावरसून वरती जाऊक लागलो. ह्या वेळेक सकाळ होती, त्यामुळे तशी काय भीती नाही होती. बघता बघता आम्ही मंदिराकडसून डोंगराच्या त्या मागच्या रस्त्याक लागलो. गणेश सगळ्यांच्या पुढे चला होतो आणि त्याचो वेगसुद्धा खूपच वाढलेलो, म्हणजे कधी एकदा जातोय असा त्याचा झालेला. पण कालच्या त्या सगळ्या प्रसंगानंतर गणेशचा वागणं या थोडा विचित्रच वाटत होता. म्हणजे तो नेहमीसारखं वागत नाही होतो आणि तेका असा फिराक वगैरे नाही आवडायचा. पण त्या दिवशी त्यांनी स्वतःहून त्या ठिकाण शोधून काढलेल्यान आणि तो आमका सगळ्यांका घेऊन सुद्धा जायत होतो. पण एवढो काय आम्ही तेव्हा लक्ष देऊक नाय. आमका वाटलं की ते घरात बसान तेका ह्या ठिकाण काहीतरी दिसला असात म्हणून तो आमका घेऊन जाता, म्हणून आपले आम्ही गपगुमान त्याच्या मागसून चलाक लागलो. बघता बघता आम्ही त्या डोंगरावरती जाऊन पोचलो आणि गणेशने सांगितल्याप्रमाणे डाव्या बाजूने एक वाट जायत होती, त्या वाटेन तो खाली उतराक लागलो आणि त्याच्या मागसून आपले आम्ही सुद्धा उतरत होतो. बघता बघता दहा एक मिनिटातच आम्ही त्या डोंगरावरसून खाली तर उतारलो, पण खाली जाऊन जा काय दृश्य आमच्या नजरेस पडला ता सगळा दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. त्या ठिकाणी एक स्मशानभूमी होती, ती पण एकदम जुनाट, आणि थंयच्याच आजूबाजूच्या झाडांवर कसली तरी काळी विद्या करून टाकलेली होती. आणि थोडी थोडकी नाही, मोठ्या प्रमाणात थंय काय काय करून टाकलेला होता. नारळ, लिंबू, कसले कसले धागे, पैशांका ठोकलेले खिळे, बावली, असा काय काय थंय भयानक केलेला होता. म्हणजे एकंदरीत ता सगळा दृश्य बघून आम्ही तर चांगलेच घाबरलो. आणि गणेशने जा काय आमकां वर्णन केलेल्यान की असलो भारी परिसरा बघून तुम्ही येडे होशाल, तसला तर थंय कांयच नाय होता. उलट तो सगळो स्मशानाचो आनी अघोरी विद्येचो भाग होतो. पण जशे आम्ही सगळेजण थंय येवन पोचतो तेव्हा गणेशमध्ये काय तर वेगळा संचारला आणि तो पळत पळत एका झाडाच्या पाठी गेलो आणि त्या झाडाच्या पाठी जाऊन तो जमिनीत काहीतरी खणाक लागलो. आम्ही एका क्षणासाठी त्याच्याकडे बघतच राहिलो. तेका असं अचानक झाला काय ह्याच आमकां समजत नाही होता. आम्ही आपले पटकन त्याच्या मागसून धावलो. थंय जावन बघतो तर ह्यो जमनीवर बसान आपल्या हाताने थंयची माती सगळी उकरून काडत होतो. तसं आम्ही तेका म्हणालो, ए गणेश, काय करता इथं, काय झालं तुका? तेव्हा गणेश जा काय वागलो, जा काय बोललो, ते सगळे शब्द अजून माका चांगले आठवतात. तो त्यावेळेस चार चार माणसांचे आवाज बदलून बोलाक लागलो, ज्यात एका लहान पोराचो, एका पुरुषाचो, एका बाईचो असे तरातरा माणसांचे आवाज होते. आणि तो जा काय बोला होतो ता ऐकान तर आमच्या सगळ्यांची बोबडीच वळली. तो मनाक लागलो, बरा झाला तुम्ही माका हय घेऊन इलास, आता तुम्ही जावा, आम्ही काय ता बघतो, जावा हैसून, नाहीतर तुमका आम्ही सोडूचो नाय. ता सगळा ऐकान विनायक आपलो मनाक लागलो, ए गणेश, फालतूगिरी नको करू, चल हैसून. तसं तो परत म्हणालो, तुमका एकदा सांगायला समजत नाही, जावा हैसून, नाहीतर तुमका सगळ्यांका मारून टाकतलय. तो ह्या सगळा एकदम रागा रागात बोलत होतो. ता सगळा बघून आमची तर चांगली तणतणली. आणि बघता बघता त्याच्या हाताच्या बोटांमधसून रकात येऊक लागला. म्हणजे तो इतक्या गतीन ता सगळा उकरून काढत होतो. ता सगळा बघून आम्ही तेका थांबवूक गेलो, पण तो काय थांबलो नाय. तो थंयची माती पूर्ण उपसून काढूक लागलो आणि काय काय विचित्र आमकां बोलाक लागलो. आमकां म्हणालो की जावा हैसून, नाहीतर तुमकां सोडूचय नाय. तुम्ही आमच्या जागेत इलास म्हणून आम्ही एका पकडलो, आता ह्यो तुमकां नाय गावाचो, आम्ही आमकां जा काय वया ता आम्ही करतलो, तुमकां तुमचो जीव व्हयो आसात तर हैसून निघान जावा, असा तो बोलाक लागलो. आणि त्यानंतर आपल्या नरड्यावर जोर जोरात हात मारूक लागलो, जणू तो स्वतःक संपवता. ता सगळा बघितल्यानंतर आमकां तर कोणाक काय सुधरतच नाय होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर माका माझ्या डोळ्यांका विश्वासच बसत नाही होतो.
की ह्या सगळा माझ्या समोर घडता, कारण असलो प्रकार मी पुऱ्या जन्मात ना कधी ऐकलेलं ना कधी बघितलेलं, पण ता सगळा माझ्या समोर घडा होता. त्या क्षणी मात्र माका कळान चुकला की असो काहीसो प्रकार असता, ज्या प्रकारावर मी इतके दिवस अविश्वास दाखवत इलो होतोय, पण जेव्हा मात्र ह्या सगळा घडाक लागला तेव्हा मात्र पुढे करायचं काय, ह्यासून बाहेर पडायचं कसं ह्या काय मात्र कळत नाही होता. तेवढ्यात विकी पटकन विनायकका म्हणालो, अरे विनायक काहीतरी कर, तुका काहीतरी माहीत असतला ना, तू या गावात राहतं, ह्यो काय प्रकार हा सगळो. विकी सुद्धा खूप घाबरलो होतो, तेका काय सुधरा नाय. तेवढ्यात विनायकका आठवला, तेका हनुमान चालिसा यायचा, तसा त्यांनी त्या हनुमान चालिसा मनाक घेतल्यान. जसो तो त्या सगळा मनाक सुरुवात करता तेवढ्यात गणेश जो आपल्या नरड्यावर हात मारून घेत होतो तो अचानक थांबलो आणि वळान आमका मनाक लागलो, या सगळा थांबवा, आताच्या आता थांबवा, नाहीतर मी तुमका नाही सोडूचय, असा मनान तो आमका काय काय धमकी देवक लागलो, आमका घाबरवचो प्रयत्न करूक लागलो. पण विनायकने ता काय थांबवूक नाय, तो हनुमान चालिसा बोलत रावलो. आमका कळाला की ह्या सगळ्याचो थोडोफार प्रभाव त्याच्यावर पडता, तेका त्या सगळ्याचो त्रास होता, म्हणून विनायक काय शेवटपर्यंत थांबलो नाय, तो हनुमान चालिसा बोलतच रावलो. आणि तेवढ्यात गणेशने खणून खणून आतमसून एक काहीतरी बाहेर काढल्यान, ज्यात साडी, बांगडे आणि असे काय काय वस्तू होते ते सगळे उपसून त्यांनी बाहेर काढल्यान आणि तो थंयसून पळणारच होतो. तेवढ्यात आम्ही तेका पकडलो, पण तो आमकां ऐकतच नाय होतो. पण विनायकने हनुमान चालिसा मोठमोठ्यान त्याच्या कानाजवळ येऊन बोलाक घेतल्यान, तसो तो मोठमोठ्यान आरडाक लागलो आणि अखेरीस हातपाय आपटून तो एकदम शांत झालो आणि एकदम थंडगार पडलो. विनायकने शेवटपर्यंत हनुमान चालिसा म्हटल्यान आणि जशी हनुमान चालिसा संपता तसो गणेश एकदम शांत झालो, काय बडबडत नाही होतो, काय बोला नाही होतो. तसं आम्ही तेका एकदम पकडलो आणि सरळ त्या जागेवरसून आधी बाहेर पडलो आणि परत तो डोंगर चढान आमच्या गावच्या मंदिराकडसून खाली उतारलो. पण आता जा काय दृश्य आम्ही बघून इलो होतो ता दृश्य इतक्या भयंकर होता की त्याच्यावर विश्वास ठेवायचो की नाही ह्याच आमका एका क्षणासाठी समजा नाही. पण आम्ही प्रचंड घाबरलेलो, कारण गणेशच्या अंगात काहीतरी संचारला होता ह्या मात्र आमका समजला आणि ता जा काय होता ता खूप भयंकर होता. त्यामुळे ह्यो सगळो प्रकार आता लपवण्यासारखो रवलोच नाही होतो. आम्ही सरळ विनायकच्या घराकडे गेलो आणि त्याच्या पप्पांच्या कानावर ह्यो सगळो प्रकार घातलो.
ता सगळा ऐकान ते जरा घाबरले, पण तेंका त्या जागेविषयी बऱ्यापैकी माहिती होती. तेंका ह्यो सगळो नेमको काय प्रकार हा तो लगेचच समजलो आणि ते ताबडतोब गणेशकाने आमकां सगळ्यांका घेवन त्याच गावच्या मंदिराकडे गेले आणि त्यांनी फोन करून एका माणसाक थंय बोलावून घेतल्यानी. तो त्या मंदिरातलो पुजारी वगैरे कोणतरी होतो, पण त्या माणसान ताबडतोब तेका त्या मंदिरात नेल्यान आणि त्याच्यावरसून एक नारळ आधी वळून काढल्यान आणि तो बाजूक नेऊन फोडल्यान आणि त्यानंतर तेका तो बाहेर एका ठिकाणी घेऊन गेलो आणि थंयसून त्याच्यावरसून काय तो उतरवल्यान आणि ता सगळा उतरवलेला तो एका ठिकाणी नेऊन टाकून इलो. आणि त्यानंतर हडे विनायकच्या पप्पाने एक गोष्ट आमकां सांगितल्यानी. ते म्हणाले, अरे तुम्ही त्या ठिकाणी कशाक गेलास, ती जागा बरी नाया. पाच सहा वर्षापूर्वी थंय एका बाईची कोणीतरी क्रूरपणे हत्या केल्यान होती आणि त्या बाईक शोधू केलेल्या कुटुंबाक सुद्धा कोणी तर थंय मारून टाकल्यान, ज्यात मुलाचो आणि तिच्या पत्नीचो समावेश होतो. ह्या सगळा कोणी केला, कशाक केला या अजूनपर्यंत कोणाक समजाक नाय, पण थंय सगळो ह्यो प्रकार घडलेलो म्हणून त्या वाटेन कोण जायत नाय. ती वाट लय बेकारा, थंय फक्त अघोरी विद्या वगैरे करणारे लोक जातात आणि काय काय नको नको ता करून येतात. आमच्या गावातली लोकं थंय फिरकत सुद्धा नाय. म्हणजे त्यांच्या गावात थंय काहीतरी एक प्रकार घडलेलो जो खुलान काकांनी काय आमकां सांगाक नाय, पण काहीतरी थंय घडला होता या नक्की, ज्यात त्यांचो कोणचो तरी थंय खून वगैरे झालेलो, म्हणून तो सगळो प्रकार त्या दिवशी आमच्यासोबत घडलो. आम्ही नेमके रात्रीचे त्या डोंगराच्या जवळ गेलेलो आणि जे आमकां भास होयत होते की कोणतरी मागसून चलता, कोणतरी पकडता, ते सगळे हेंचेच आत्मे होते. आणि तेव्हाच गणेश का त्यांनी पकडल्याने. आमचं कदाचित नशीब चांगला होता म्हणून आम्ही तेव्हा वाचलो. पण त्या सगळ्या प्रकारानंतर विनायकच्या पप्पांनी आमकां त्या मंदिरात नेवन पूजा वगैरे करूक सांगितल्यानी, म्हणजे काय जर लागला असत तर निघान जायत, आणि तसं आम्ही सगळा केलं सुद्धा. पण नंतर ना गणेश का पुढे काय त्रास झालो ना आमका कोणाक, सगळा काही एकदम व्यवस्थित झाला. आमच्या थोडी मनात भीती होती, पण नशिबान आणि देवाच्या साथीन पुढचो मोठो अनर्थ टळलो. मग त्यानंतर आम्ही एखाद्या दिवसानच पुण्यात परत निघान गेलो. पण नंतर तसो काय परत भयंकर प्रकार किंवा त्या जागेवरचा काय आमका परत त्रास होऊक नाय. आम्ही सुखरूप त्या सगळ्यासून बाहेर पडलो. पण ह्यो सगळो प्रसंग इतको भयंकर होतो की ता सगळा आमच्या चौघांच्या चांगलाच लक्षात रावला. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो राधेय जाधव यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असले सत्य आणि भयंकर अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी व्हिडिओ बनवेन.
आणि ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. बरेच जण लाईक न करता जातात आणि आजकाल लाईकचं प्रमाणसुद्धा कमी झाला, तर तुम्ही लाईक करा, आवर्जून लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ह्या गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.